नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट होणारे असे तिळगुळाचे लाडू. हाच व्हिडिओ स्पेशल दोन दिवसापूर्वी मी टाकलेला आहे. मकर संक्रांत आहे दोन दिवसानंतर, तर आजच हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर नक्की ट्राय करा ह्या पद्धतीचं अगदी झटपट होणार असं तिळगुळाचे लाडू. तिळगुळ खाणे गोड गोड बोला. अगदी आपण झटपट असे हे एक कपामध्ये अगदी चौदा पंधरा लाडू हे बनवू शकतो. तर चला, अगदी गुळाचा पाक न करता, अगदी कडक लाडू न करता असे सॉफ्ट नरम आणि ॲज it is नरम राहणार हे अगदी माउथ वॉटरिंग लाडू हे आपण करणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि अगदीच नो झंझट. तर चला परफेक्ट रेशो बघूया तिळगुळाचा. एक कप तीळ घेतलेला आहे, कोणत्याही वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता. त्याचा अर्ध गुळ घ्यायचा आणि त्याचा अर्धे शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेले घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे ऑलरेडी भाजलेले होते, त्यामुळे वेगळं भाजायची काही गरज नाही. तुमच्याकडे भाजलेले नसतील तर भाजून घ्या तिळीच्या नंतर. तर पॅनमध्ये छान गरम केलं पॅन, त्याच्यामध्ये टाकलं एक कप तीळ. आता हे तळ तीळ जे आहे ते अनपॉलिश्ड आहे. तुमच्याकडे पॉलिश तीळ असेल तर पॉलिश तीळसुद्धा घेऊ शकता. ते थोडे व्हाईट असतात, हे थोडे अफवाईट असतात. तर मी हे घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. छान तडतडू द्यायची तीळ. जेव्हा सतत स्टर करत राहायचं, तिळीला टाकून अगदी आजूबाजूला जाऊ नका. सतत त्याला अगदी दोन मिनटं स्टर करायचं. जसं आपण शेंगदाणे भाजतो अगदी तितक्याच एक ते दोन मिनटात तीळ आपली भाजून होते. तीळ आता भाजून झालेली, थंडी होते तीळ. तर तीळ थंडी होतपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट करूया. तर इथं शेंगदाणे भाजलेले आहेत. जसं मी म्हटलं रोस्टेड नसेल तर रोस्टेड शेंगदाणे करून घ्या. अगदी अर्ध प्रमाण वन फोर्थ शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याच्यात घेतले मी शेंगदाणे. आता शेंगदाणे घेऊन झाल्यावरती त्याच्यात घेतले पाच इलायची. आता जर तुमच्याकडे इलायची पावडर नसेल तर ह्याच्यातच इलायची वाटून घ्यायची, म्हणजे अगदी शेंगदाण्यांसोबत इलायचीसुद्धा बारीक होते. तर हे बघा, अगदी शेंगदाण्याचं कूट जसं आपण रेग्युलर करतो तसंच शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं अगदी बारीक छान. आणि इलायचीसुद्धा छान बारीक होते. अगदी सालीचा सहित आपण इलायची बारीक केलेली आहे, अगदी साल सोलायची गरज नाही इथं. आणि फ्रेश इलायची बारीक केली तर छान फ्रेश असा इलायचीचा फ्लेवर येतो. अगदीच घरात इलायची पावडर नसेल तर ह्या प्रत प्रकारे तुम्ही करू शकता. तर चला, आता तीळ तेव्हापर्यंत छान गार झाली. अगदीच गार नाही करून घ्यायची, अगदी कोमट तीळ आहे, त्यातच आपण आता ही बारीक करूया. तर इथं मी अर्धा रेशो घेतलेला आहे तिळीचा, म्हणजे अर्धे तीळ मी ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, ज्याच्यात आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यात कुटलेले आहेत ते. तर शेंगदाण्याचं कूट आहे, खाली इलायचीचा कूट आहे आणि वरून तीळ. आणि आता इथं अर्धा कप गूळ, कप किंवा वाटी जे काही तुम्ही घेताल तर तिळीच्या प्रमाणात अर्धा घ्यायचा आहे. तर इथं साखर नाही, गुळच वापरायचा इथं. आणि गूळ कोणता, तो रेग्युलर आपला जो ब्लॉक येतो तोच घ्यायचा आहे. अगदी डार्क ब्राऊन किंवा पिवळा नाही घ्यायचा, जो रेग्युलर येतो तो घेतलेला आहे. आता इथं गूळ तर बारीक झालेला आहे मिक्सरमध्ये, जे मी बारीक केलं अगदी एक दोन पल्समध्ये बारीक होतो, बट हा इव्हनली बारीक नाही झाला, कारण की भांडं अगदी गच्च भरलेलं, त्यामुळे असं तुमच्यासोबतही होईल. त्यामुळे मी हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता तुम्हाला दाखवते. अशी गंमत तुमच्यासोबतही होते किंवा बरेच वेळ होत असते. तर थोडासा रेशो कमी करायचा तिळीमध्येच मी केला.
आणि मग आता ह्याला परत मिक्स करायचं, सगळं सारण जे आहे ते कंबाईन करायचं, म्हणजे तीळ आणि गूळ. गूळ किसला गेला पण इव्हनली मिक्स नाही झाला, त्यामुळे काही काही खडे आहेत गुळाचे, त्यामुळे मग मी परत तिळीमध्ये मिक्स केला आणि मग तो त्या जो सेकंड जे आपण तीळ वाटणार ना त्याच्यात तो बाकी रि रिमेनिंग गूळ वाटला जाईल. तर हे बघा, आता हे परत मी थोडंसं वाढवते तीळ आणि आता हे बारीक करते. तर अशा प्रकारे दोन घाण्यामध्ये आपल्याला किंवा दोन पार्टमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे तीळ आणि गूळ. तर तुम्हाला हवं तर असे मिस्टेक तुमच्याकडून होऊ नये, त्यामुळे मी एकदा तुम्हाला दाखवून घेतलं, म्हणजे अगदी स्किप न करता. तर तुम्ही असं मिस्टेक करू नका, अगदी मिक्सरचं जार जे आहे ते अगदी गच्च भरू नका. जसं मी गूळ अख्खा टाकला ना तर त्याच्याऐवजी तुम्ही अर्धा गूळ घेऊन अर्धी तीळ आणि अर्धा गूळ असं रेशो करू शकता आधीच, तर असा गोंधळ व्हायला नको. तर आता मी काय केलं, मिक्सर बारीक करून घेतलं, म्हणजे जे सारण होतं आपलं तीळ आणि गुळाचं अर्धं, आणि मग आता परत मी पॅनमध्ये घेतला तर जास्त भांडे भरायला नको, त्या प्लेटमध्ये मी जे रिमेनिंग तीळ आणि गूळ होता तो काढून घेतला जो आपल्याला परत वाटायचा आहे. आणि जो फर्स्ट होता तीळ आणि गुळचं जे सारण आपण बारीक करून घेतलेलं ते मी पॅनमध्येच, जो पॅन आपण तीळ भाजायला वापरला तोच घेतला. ह्याच्याने काय झालं की एक तर भांडे कमी पडले, नुसता पॅन आणि एक प्लेट लागली आपल्याला, आणि कप वगैरे जे काही मापाला घेताल तुम्ही ते लागेल, जास्त काय आपल्याला इथं तामझाम नाही. आणि इथं तुपाचाही जास्त मी वापर नाही करणार, मी वाटताना तूप वगैरे अजिबात नाही टाकलेलं, तुम्ही इथं बघितलं. आता हे मी दुसरा घाणा घेतला, म्हणजे दुसरा पाट घेतला तीळ आणि गुळाचा, आता हा सुद्धा बारीक करते. आता हे बघा, हा सुद्धा बारीक झाला आणि आता ह्याला संपूर्ण सारण जे आहे ते एकत्र आपण करूया. तर पॅनमध्ये जे सारण आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एखादं दुसरं भांडे घेऊ शकता, काहीच हरकत नाही, पण उगीच जास्त भांडे भरायला नको, त्यामुळे मी त्या पॅनमध्येच घेतलं, कारण की पा पॅनला असं पण तेल किंवा तूप असं काहीच नव्हतं, ड्राय पॅन होता. आता हे सगळं सारण जे आहे ते एकाच भांड्यामध्ये आपण सगळं काढून घेऊया मिक्सरचं. आणि इथं आता आपल्याला मिक्सरमध्ये चमचा आपण वापरू नाही शकत, कारण की जे काही सगळं सारण आहे ते चमच्याने निघणार नाही, त्यामुळे आणि हा आपल्याला हाताचाच वापर करायचा आहे लाडू बनवण्यासाठी, त्यामुळे मी हाताने सगळं सारण मिक्सरमधून काढून घेतलं. आता ह्याला एकजीव करायचं सगळं छानपैकी. आता हे मळण्यासारखं नाही मळायचं, बस आपल्याला चुरून घ्यायचं सगळं एकत्र आणि याचे लाडू बनतात का ते बघायचं. आता इथं मी आत्तापर्यंत अजिबात तूप वापरलं नाही. तुम्हाला जर तुपा आवडत नसेल, तुपाचा वास आवडत नसेल तर तो पूर्णपणे स्किप केला तरी चालेल. तूप आवडत असेल तर नक्की तुम्ही घाला एक चमचा तूप, जास्त नाही, अगदी एक चमचा तूप लागतं. तर हे बघा, अगदी तुपट तेलकट नाही होत आणि बिन तुपाचं हे मी लाडू तुम्हाला बांधून दाखवला. अगदी छान गोल गरगरीत असा आपला लाडू रेडी आहे. हे बघा, हा बिन तुपाचा लाडू.
आता तूप टाकून कसं होतं, बस त्याला एक चकाकी येते लाडूला, अजून काही नाही, वेगळं काही एक होत नाही. लाडूला एक चमचा तूप टाकला की जे मिश्रण आहे त्याला एक चकाकी येते. आता चकाकी किंवा चमक लाडूला अशी येते कारण की जे तिळाचं तेलकटपणा आहे तो सुद्धा येतो. आणि तोच लाडू मी तुम्हाला मोडूनही दाखवला, किती खुसखुशीत आणि छान सॉफ्ट आणि मऊ झालेला आहे. कोणीही खाऊ शकतं, अगदी लहान एक दीड वर्षाचं बाळाला सुद्धा दिलं तोही खाईल, वयस्कर आपल्या वडीलधाऱ्यांना दिलं तेही खातील, ज्यांना दात नसतील तेही खातील. तर हे बघा लाडू रेडी आहे. आता इथं मी एक चमचा तूप टाकते. तुम्ही बघितलं एक नॉर्मल जो चमचा असतो आपला जेवणाचा, ते चमचा भरून मी तूप घेतलेलं. आता तूप जे आहे ते रूम टेम्परेचरवरचे, अगदी कडक गरम किंवा अगदी फ्रीजमधलं गार नका घेऊ, रूम टेम्परेचरवरचं एक तूप घ्यायचं, एक चमचा मिक्स करायचं आणि त्याचे लाडू वळवू शकता. मी तुम्हाला दोघी पद्धतीने सांगते, विदाऊट तुपाचं आणि तुपाचं सुद्धा. दोघी प्रकारे हे जे लाडू आहे ते वळतात आणि छान खुसखुशीत खमंग होतात. तर इलायचीचं सुद्धा मी तुम्हाला दाखवले, फ्रेश इलायची वाटून घ्या, म्हणजे छान फ्लेवर येईल इलायचीचा आणि मळमळणार नाही. असं कसं होतं की बऱ्याच वेळा आपण जेव्हा तिळीचे एक म्हणता म्हणता आपण अगदी दोन तीन सुद्धा लाडू खातो कधी कधी, तर मळमळल्यासारखं होतं. त्यामुळे इलायची मस्ट आहे ज्यात टाकणं, की ॲसिडिटी होऊ नये किंवा पित्त होऊ नये, पित्ताचा त्रास होऊ नये त्यामुळे. आता इथं आपले सगळे लाडू आपण अशाच प्रकारे बांधून घेऊया. तुम्ही बघितलं अगदी सहज लाडू वळायला जातात. आणि हे बघा, ह्याला असं गोल आकार दिला, असं बस ह्याला तळ हातावरती चोळून घ्यायचं की छान आपले लाडूला एक चकाकीसुद्धा येते आणि छान असे गोल गरगरीतसुद्धा लाडू वळतात. अगदी झटपट तुम्ही अगदी हे मिश्रण करून अगदी तुमच्या आठ दहा वर्षाच्या मुलांनासुद्धा दिलं ना, ते सुद्धा इझिली हे लाडू वळतील. इतकं साधं सोपं हे लाडू वळणं आहे. अगदी दहा मिनटात हे लाडू वळून झालेले, इवन क्रश करून आणि वळून टोटली दहा मिनटात झालेले. टोटल ह्या रेसिपीला किती टाईम लागला तर मी म्हणेल अगदीच मोजून पंधरा ते वीस मिनटात ही रेसिपी पूर्णपणे तयार होते बनवून. तीळ भाजण्यापासून तर अगदी लाडू वळण्यापर्यंत पंधरा ते वीस मिनटं. तर हे बघा किती छान अगदी झटपट असे सगळे लाडू मी करून घेतलेले आहे. ह्या रेशोमध्ये अर्धा किलोचा हा प्रमाण आहे, म्हणजे अगदी दोनशे ग्राम तीळ आणि दोनशे ग्रामच गूळ होता आपला. गूळ दिसायला भक्कम दिसतो, त्यामुळे गुळाचं वजन जास्त भरतं. तर चला हा लाडू टोटल झाले पंधरा मध्यम आकाराचे. तर चला आता पटकन जाऊन ह्या संक्रांतीला तिळगुळाचा घरच्या घरी लाडू बनवा, अगदी झटपट, नो पाखाचं झंझट, नथिंग, काय नाही, अजिबात लाडू तुमचे फसणार नाही. रेसिपी नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. बनवली रेसिपी, लाडू आवडले, बनवले तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.